नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी poonam तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वट पौर्णिमा. चला तर मग बघा, माझ्या मोगऱ्याला किती सारे फुलं आले. झा छोटूसंच झाड आहे पण एवढे सारे फुलं आले होते. साईडच्या काकू तोडायला आल्या होत्या, म्हणून म्हटलं पहिले छोटंसं मला म्हणजे शूट करू दे बा की किती छान फुलं आहे. आणि मी इथे उंबरठ्याला पण लेपन झालं माझं लावणं. बघा किती मस्त देवाने व्हिडिओ काढतानाच आशीर्वाद दिला, फुलं पडले छान मस्त. आणि इकडे माझी देवपूजा वगैरे सगळं आवरून झालं होतं. मस्त देवपूजा वगैरे करून घेतली. आणि इकडे नंतर मग मी कामाला सुरुवात केली, मग कारण की माझ्या सासूबाईंना जायचं होतं अंगणवाडीत, कारण की त्या अंगणवाडीच्या शिक्षिका आहेत, त्यांना पहिले त्यांची अंगणवाडी करायची होती. वट पौर्णिमा असो, कोणताही सण असो, काही असो, सुट्टी काही त्यांना मिळत नाही. म्हणून त्या गेल्या होत्या शाळेला शाळेत अंगणवाडीत. आणि नंतर मी ते सगळं घरातलं आवरलं, कारण की ह्यावेळेस मुहूर्त वटपौर्णिमेच्या पूजेचा अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होता. म्हणून मी सगळं पहिले घर वगैरे आवरून घेतलं आणि निवांत नंतर मग तयारी केली, पूजा वगैरे छान इथं करून घेतली. तर बघा माझा कृष्णदेव किती छान मस्त दिसतोय. मी माझे सगळे कामं निवांतपणे करून घेतले आणि नंतर आई अंगणवाडीतून आल्या, फ्रेश वगैरे झाल्या आणि आई बोलले की तू पहिले तयारी कर. नंतर मग आईने पूजेचं सामान वगैरे काढलं आणि त्या पण तयार झाल्या. आणि बघा अशा प्रकारे आम्ही पूजेचे आरतीचं ताट इथे छान रेडी केलेलं आहे. नंतर आम्ही सगळ्या बायका मिळून निघालो होतो पूजेसाठी. आमचा वड इथं घराजवळच आहे. सगळ्यांनी छान तयारी केली, फ्रेश झाल्या मस्त आणि खूप मस्त सगळ्याजणी नटून थटून होत्या, एवढ्या सुंदर दिसत होत्या. आणि नंतर इथं आमच्या पूजेची सुरुवात झाली आणि आम्ही इथं वडाची पूजा करत आहोत. वडाच्या झाडाची पूजा ही का केली जाते, वटपौर्णिमा ही का केली जाते तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग मी सांगते तुम्हाला की वटपौर्णिमेचं मह महत्त्व काय आहे. आजही आपण पाहतो जसे की दत्त जयंती असते त्यावेळेस उंब उंबराच्या झाडा झाडाला दत्ताचं स्थान मानतो आणि पूजा करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षातला जो ज्येष्ठ महिना असतो त्या ज्येष्ठ महिन्यातली जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला आपण वटसावित्रीची पौर्णिमा म्हणतो. आणि त्या दिवशी या महाराष्ट्रातील देशातील प्रत्येक सुवासिनी महिला या वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करते की आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावं. प्रत्येक सुवासिनी महिला करते. जर हजारो वर्षापूर्वी या वडाच्या झाडाखाली घडलेली घटना, या घटनेवरती विश्वास ठेवून आप आज आपण वटसावित्रीची पौर्णिमा साजरी करतो. त्याची रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत.
तर काय होतं ह्या वडाच्या झाडाखाली सुंदर अशी कथा आणि ही कथा ऐकल्यानंतर आपण वैवाहिक जीवन सुखी जाईल, त्या पतीला नक्की दीर्घायुष्य मिळेल या शंका नाही. त्याचा एक राजा, त्याचं नाव होतं अश्वपती राजा करत होता चांगला, परंतु या राजाला कुठलीही संतान नव्हती आणि या संतान प्राप्तीसाठी तो फार मोठा यज्ञ केला. तर त्या यज्ञाला दर दिवशी तो एक लाख आहुती देत होता. असा दररोज यज्ञ चालला होता. अठरा वर्ष राजानं हा यज्ञ चालू ठेवला. आज अठरा वर्षानंतर देवाची कृपा या राजावरती झाली. राजाला सुंदर अशी कन्या आणि या सुंदर कन्याच्या कन्येनं राजाच्या घरी जन्म घेतला. कन्येचं नाव ठेवलं होतं सावित्री. सावित्री हळूहळू मोठी होऊ लागली. सावित्री दिसायला अतिशय सुंदर होती, गुणवान होती. सावित्री मोठी झाली आणि त्या सावित्रीचं लग्नाचं वय झालं. राजा तिच्यासाठी वर पाहत होता, पण सावित्रीचं योग्य असा वर राजाला भेटत नव्हता. सावित्रीचे पिता अश्वपती राजा काळजीमध्ये पडला, दुःखी झाला राजा आणि राजानं आपल्या कन्येला सांगितलं की हे सावित्री, तुला पती तूच शोध, तुला आवडेल तसा शोध. हे ऐकून सावित्रीने आज्ञा मांड मांडली. त्या ठिकाणी वर पाहण्यासाठी सावित्री बाहेर पडली आणि सावित्री पतीचा शोध घेत घेत घनदाट अशा तपोवनात सावित्री फिरत होती आणि त्या ठिकाणी सावित्रीने पाहिलं की सलभ देशाचा राजा झोपडी क करून त्या ज जंगलात राहत होता. त्या ठिकाणी सावित्रीची माहिती विचारली तर त्या राजाने सगळं सांगितलं आणि त्या झोपडीच्या बाहेर त्या राजाचा सुंदर असा मुलगा सत्यवान होता, सरपान होता व बघा सत्यवान आणि सत्यवानाला पाहता सावित्री ते आपला पती मानलं. सत्यवानाला ताडकत सावित्री त्या घरा घरापासून त्या ठिकाणी वळली. झोपडीपासून तडक आपल्या घरी आली. राजवाड्यामध्ये पाहते तर काय, त्या राजवाड्यामध्ये आपल्या पित्याबरोबर ब्रह्मपुत्र नारदांना त्या ठिकाणी पाहिलं. पित्याने सावित्रीला विचारलं. सावित्रीने सगळा प्रकार सांगितला की सा सालभ देशाचा राजकुमार सत्यवान आणि या सत्यवानाला मी आपला पती मानलं. आपल्या पित्यालाही खरं सगळं सांगितलं. पित्याचं आणि मुलीचं हे सगळं बोलणं नारद मुनीने ऐकलं आणि त्या ठिकाणी नारद मुनी म्हणाले, हे राजन, आपलं काय करतात? सत्यवान गुणवान आहे, बलवान आहे, महात्मा आहे, पण त्या आपल्या आयुष्य कमी आहे. आयुष्य कमी आहे. सत्यवानाला अल्प एका वर्षात त्याचा मृत्यू होणार आहे. नारद मुनीचं हे बोलणं ऐकल्यानंतर काळजीत पडला राजा आणि आपली मुलगी सावित्रीला त्या ठिकाणी सांगितलं की तू त्या राजकुमाराबरोबर तू लग्न करणार आहे, तर त्याला पती मानलं, त्याचं आयुष्य फार कमी आहे, एक वर्षाच्या आत तो मरणार आहे. आपल्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न राजाने केला. तर दुसरी पती दुसरा पती बघू, तुला जो आवडेल तो बघ, दुसरा मी त्याच्याबरोबर तुझं लग्न लावून देतो, परंतु या सत्यवानबरोबर तू लग्न करू नकोस. त्यावेळी हे शब्द आपल्या पित्याने ऐकताच सावित्री म्हणाली की कन्या एकच वेळा आपला पती मानते, जसं की राजाचा एकदाच आदेश.
असतो. त्या त्याचप्रमाणे पडित पंडित एकदाच प्रतिज्ञा करतो, कन्यादान हे एकदाच केलं जातं. त्याच प्रकारे मी जो पती मानला त्याच्याच बरोबर मी लग्न करणार. सावित्रीने हट्ट केला की मी सत्यवानबरोबर लग्न करण्यात त्या करणार. त्यावेळी आपल्या मुलीच्या हट्टापायी राजानं सावित्रीचा विवाह सत्यवान बरोबर लावून दिला. लग्न झालं. सावित्री आपल्या सासरी निघून गेली. जंगलामध्ये झोपडी होती ती आणि त्या ठिकाणी आपल्या सासऱ्यां सासऱ्यांची सासूंची मनोभावे अगदी सेवा करू लागली. हळूहळू वेळ पुढे जात होती. दिवसापासून दिवस चालले होते आणि वेळ म्हणजेच सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आलेला होता. म्हणजे जवळजवळ एक वर्ष व्हायला आलं होतं. नारद मुनींनी सांगितलं सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस सावित्रीच्या डोळ्यासमोर दिसू लागला की जवळ दिवस आला आणि दिवस जवळ आल्यानंतर सावित्री घाबरू लागली आणि त्या दिवसाच्या तीन दिवस अगोदर सावित्रीने उपवास धरला. भगवंताचा नामस्मरण करू लागली आणि सावित्री आणि नारद सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी सावित्रीने पि पित्राचा सुद्धा पूजन केलं. विचार करा, पितृ किती महत्त्वाचे केले केले सावित्रीने पित्राचा आणि.
प्रमाणे सावित्री आणि सत्यवान लाकडं तोडण्यासाठी आपली उपजीविका भागवण्यासाठी जंगलामध्ये निघून गेले. दोघेही पती पत्नी. उंच असं एक वडाचं झाड होतं. झाडाच्या खाली सावित्री त्या ठिकाणी बसली आणि सत्यवान लाकडं तोडण्यासाठी झाडावरती चढला. चढल्याबरोबर सत्यवान डोकं दुखू लागलं सत्यवानाचं डोकं दुखू लागलं. भयंकर वेदना होऊ लागले आणि त्या ठिकाणी सत्यवान झाडावरून खाली उतरला. सावित्रीच्या मांडीवरती आपलं डोकं ठेवलं आणि सत्यवान डो डोळं झाकत सावित्री आपल्या पतीचं डोकं अगदी प्रेमाने दाबत होते. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. तिला माहीत होतं आता आता काय होणार. आपण काही क्षणात सत्यवान मृत्युमुखी पडला आपल्या पतीच्या मांडीवर पत्नीच्या मांडीवरती आणि सत्यवानाचा आत्मा नेण्यासाठी यमदेव त्या ठिकाणी आले हे सावित्रीला सगळं दिसत होतं. भक्तीच्या ताकदीने सावित्रीने विनंती केली की माझ्या पतीला घेऊन जाऊ नका. परंतु यमदेव ऐकत नव्हता. यमदेव त्या ठिकाणी सावित्रीला सांगत होता, हे विविध विविध विधान आहे, मला घेऊन जावंच लागेल. यमदेव सत्यवानाचा आत्मा घेऊन चालले होते आणि सावित्री यमदेवाच्या पाठीमागं जात होती. यमदेव त्या ठिकाणी समजून सांगत होते, सावित्री तू येऊ नकोस, तुझा काही उपयोग नाही. परंतु सावित्रीचा हट्ट पकडला होता की मी येणार. सावित्री पाठीमागे चालली होती. यमदेवाच्या सावित्रीच्या निष्ठा पतीवर असणार असणारं प्रेम पाहून यमदेव थांबले आणि सावित्रीला सांगितले, हे सावित्री, मी तुला एक वर देतो. हा वर दिल्यानंतर तू माघारी जा. तू कुठलाही वर मला माग माग. त्यावेळी सावित्रीने सांगितलं की माझे सासू सासरे अंध आहेत, वनवासी आहेत, त्यांना दिव्यदृष्टी तुम्ही द्या.
यमदेवाने तथास्तु म्हटलं आणि परत यमदेव पुढे निघाले. परंतु सावित्री ऐकायला तयार नाही. सावित्री पाठीमागेच यम यमराजाच्या यमदेव जोरात निघाले होते. सत्यवान आत्मा घेऊन आता ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर परत यमदेवाने पाठीमागे पाहिले, कारण सावित्री येतच होते. सावित्रीचे जे प्रेम आपल्या पतीवरचं एक निष्ठा पाहून यमदेव परत थांबले आणि म्हणाले, हे सावित्री, मी तुला दुसरा वर देतो, परंतु तू माघारी जा. दुसरा वर देतो तसं ऐकल्यानंतर सावित्री यमदेवाला म्हणाली की हे यमदेवता, माझ्या सासू सासऱ्यांचं जे राज्य गेलं, शत्रूंनी हडपलं, हे राज्य त्यांना प त्यांना परत मिळवून द्या. यमराजाने त्या ठिकाणी तथास्तु म्हटलं. परत यमराज पुढे निघाले. सत्यवानाचा आत्मा घेऊन पुढे चालू लागले. परंतु सावित्रीने पिछा सोडला नाही. विचार काढा, एवढे तर दिले तरी सुद्धा सावित्रीने निश्चय केला होता की माझ्या पतीला परत परत तुम्ही या, माझ्या पतीचा आत्मा घेऊन जाऊ नका, कारण मी पतीशिवाय जीवन जगू शकत नाही. एवढे एक निष्ठ प्रेम त्या सावित्रीचं होतं. मला कितीही वेदना झाल्या तरी चालेल, परंतु मी माघारी जाणार नाही. यमदेव पुढे आणि सावित्री पाठीमागे चालत होती. ठराविक ठराविक पुढे अंतर गेले. यमराजाने पाहिले की सावित्री आता ऐकायला तयार नाही. परत यमराज थांबला. यमराजाला वाटलं आता तिसरा वर देतोय सावित्रीला आणि त्या लोभापायी लोभापायी तिसरा म्हणून त्या सावित्री परत माघारी जाईल. यमदेव त्या ठिकाणी थांबले आणि सावित्रीला सांग हे तर सावित्री परत माघारी जाईल. यमदेव त्या ठिकाणी थांबले आणि सावित्रीला सांगितलं, सावित्री, मी तुला तिसरा वर देतोय, आता तू जे काय मागते ते माग. आणि त्यावेळी सावित्रीने विचार केला आणि यमराजाकडे वर मागितला की मला शंभर पुत्राचं सौभाग्य मला मिळू दे. यमराजाने कुठलाही विचार न करता गडबडीत तथास्तु असं म्हटलं आणि यमराज त्या ठिकाणी जाऊ लागला. त्याचवेळी पतिव्रता असणारी सावित्री यमराजाला म्हणाली, हे रा राजन, मी तर पतिव्रता आहे आणि तू मला शंभर पुत्र प्राप्त हो असा आशीर्वाद दिलेला आहे. कसं शक्य आहे? माझ्या पतीचं प्राण तुम्हाला परत द्यावे लागतील, कारण मी पतिव्रता आहे. यम यमराजालाही त्या ठिकाणी हार मानावी लागली. एका पतिव्रतेपुढे आता यमराजाने धास्तो म्हटलं आणि त्या यमराज सत्यवानाचे प्राण सोडून माघारी परत निघून गेला. आणि आनंदाने ज्या वडाच्या झाडाखाली सत्यवान प्र प्रयत्न होत प्रयत होता, ते सावित्री वार वाऱ्याच्या वेगाने का काटकूट न पाहता त्या जंगलात पळत होती आणि धावत धावत वडाच्या झाडाखाली आली आणि आपलं पाहते तर काय, सावित्रीचे पती सत्यवान उठून बसला होता. अशाच प्रकारे सावित्रीने यमराजाकडून आपल्या पतीचे प्राण मागून घेतले. तर बघा, इथं आम्ही पूजा वगैरे करून आलो होतो आणि बघा किती वारं सुटलेलं आहे. एवढं म्हणजे पाच मिनिटातच एवढं आभाळ आलं होतं. आम्ही घरी येऊन टेकलो नाही तर आब इथे छान असं पाऊस पडत होता, आभाळ वगैरे आलं होतं. बघा अशी कसं कशी वाटली तुम्हाला ही वटपौर्णिमेची कथा, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथेच हा व्हिडिओ मी एंड करत असेल. माझी पूजा वगैरे कशी वाटली ते पण तुम्ही मला सांगा. चला तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.